हाय, हॅलो, नमस्कार. मी तेजस्विनी. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलवरती खूप खूप स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू करा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर आजचा व्हिडिओ हा डेली रुटीनवरतीच आहे. जसं की माझे जी काही डेलीची कामे असतात तर ती सगळी सकाळची मी आवरून घेतलेली होती आणि जे काही डेली माझ्या लाईफमध्ये घडतं तर तेच तुमच्यासोबत मी शेअर करते. जसं की घरामध्ये काही मी जर साफसफाई वगैरे करत असेल किंवा मग एखादी नवीन गोष्ट मी ट्राय करत असेल तर त्याविषयी मी तुम्हाला ती माहिती देत असते. तर आज फारसं असं काही नाही आहे, फक्त जी सदाफुलीची रोपे असतात तर ती जीविका घेऊन आली होती शेजारच्या आजींकडून. तर तिला खूप आवड आहे असं झाडं वगैरे लावण्याची, तर आता तीच आज लावून घ्यायची आहेत. आणि मग म्हटलं शेतामध्ये सुद्धा थोडासा फेरफटका मारून यावात. रोज तुम्हीसुद्धा डेली रुटीन बघून बोर होत असाल तर त्या हिशोबाने मग म्हटलं चला आज ते तुमच्यासोबत शेअर करूयात. तर आता इथे सकाळची सगळी कामे मी आवरून घेतलेली होती. नाश्ता झाला होता, नंतर बाकीच्या फरशा वगैरे पुसून मी घेतलेल्या होत्या. सगळं मी आवरून घेतलं. स्वयंपाकसुद्धा माझा तयारच होता. मग त्यानंतरनं भांडी वगैरे घासण्यासाठी घेतली. म्हटलं एकदा किचन ओटा क्लीन करून मग बाहेर आपण एकदा गेलो की मग परत घरातल्या कामांचं टेन्शन राहत नाही. तर या हिशोबाने मग मी जी काही भांडी होती सकाळची सगळी नाश्त्याची, स्वयंपाकाची, तर ती सगळी आधी मी धुवून वगैरे घेणार होते. त्यानंतरनं ओटा वगैरे क्लीन करून घेणार होते आणि मगच बाहेर जाणार होते. कारण की कसं जर आपल्याला बाहेर जायचं म्हटलं तर जरी आपण इथे शेतात जरी फेरफटका मारण्यासाठी गेलो तरी अर्धा एक तास आपला कसाही त्याच्यात जातोच. तर त्याच्यामुळे आधी सगळी घरातली कामे उरकून घेते आणि त्यानंतरच मग मी बाहेर जाते. आणि सहसा मी जरी कुठे दुसरीकडे गेले तरीसुद्धा मी आधी सगळी कामे उरकून घेते आणि जर लवकरच जायचं असेल तर त्यासाठी मी थोडंफार आधी लवकरच उठते, जेणेकरून आपली जी कामे आहेत तर ती वेळेत होतील. आणि मग कसं बाहेरून आल्यानंतर पुन्हा ती कामे जर करायची म्हटलं तर खूप कंटाळा येतो. तर त्या हिशोबाने मग मी लवकर उठून सगळी कामे आवरत असते. तर आता इथे मी आधी जेवढी काही भांडी होती रात्रीची घासून ठेवलेली तर ती सगळी आधी मी लावून घेते आणि त्यानंतरच मग दुसरी जी भांडी आहेत तर ती मग मी घासण्यासाठी घेते आणि मग त्या रॅकमध्ये ती ठेवून देते. तर आधी मी काय करते, जी काय खरकटी वगैरे भांडी असतील तर ती सगळी धुवून घेते. जेवढं काही खरकटं वगैरे साचलेलं असेल ते बाजूला साईडला काढून घेते. त्यानंतरनं जे सिंक असतं ते पूर्ण क्लीन करून घेते आणि त्यानंतरनंच मग सगळी भांडी जी आहे ती घासून त्यामध्ये ठेवते, जेणेकरून काय होतं ना, भांडी पटकन घासून आणि धुवूनसुद्धा होतात. तर म्हणजे मी तर अशाच पद्धतीने करते. प्रत्येकाची पद्धत ही वेगवेगळी असते, पण ही पद्धत मला सोपी वाटते की आधी सगळं खरकटं वगैरे काढून घ्यायचं, त्यानंतरनं सिंक क्लीन करून घ्यायचं आणि मग एकदमच सगळी भांडी घासून सिंकमध्ये ठेवायची, जेणेकरून कसं पटकन भांडी ही होतात असं मला तरी वाटतं आणि मला हीच पद्धत सोपी वाटते. तर त्या हिशोबानेच मग मी करत असते. बऱ्याच जणांची पद्धत ही वेगवेगळी असते. तर आता जेवढी काही भांडी होती तर ती सगळी मी आधी धुवून घेणार होते आणि त्यानंतरनंच मग मी ओटा वगैरे क्लीन करून घेणार आहे.
It helps the speaker lead his audience into the scene he describes by creating an imaginary picture. Usually
तर आता इथे मी सगळी भांडी धुवून वगैरे घेतली. त्यानंतर मग आता इथे किचन ओटा जो आहे तो लिक्विडने व्यवस्थित घासून पुसून घेणार आहे मी. तर आधी व्यवस्थित धुवून घेतला आणि हे ओलं नॅपकिन आहे तर याने मी पुसून घेणार आहे. आणि रोजच्या रोज ओटा असा क्लीन केला ना की तो बघा दिसताना सुद्धा व्यवस्थित दिसतो. आणि जी भांडी आहे धुतलेली तर ती इथे आम्ही किचनमध्ये एक पॉईंट काढलेला आहे वॉशिंग मशीनसाठी, तर तिथे थोडासा स्पेस आम्ही ठेवलेला आहे, तर तिथे मी ही भांडी ठेवत असते. तर कसं ओट्यावरती जास्त पसारा होत नाही आणि दिसताना सुद्धा ते व्यवस्थित दिसतं. तर जोपर्यंत भांडी ओली असतात तर तोपर्यंत मी ती तिथेच ठेवते, कारण की अजून वॉशिंग मशीन काही घेतलेली नाही. तर ज्यावेळेस ती घेईल मग त्यावेळेस ती तिथे ठेवता येईल, पण जोपर्यंत मशीन नाही आहे तोपर्यंत मी हे जे भांड्याचं रॅक असते ते तिथे खाली ठेवते, जेणेकरून त्यामधलं जेवढं काही पाणी आहे ते व्यवस्थित असं नितळून जाईल. आणि ज्यावेळेस मग भांडी कोरडी होतात तर त्याच वेळेस मी ती ट्रॉलीमध्ये सेट करत असते, जेणेकरून मग कसं जास्त कॉक्रोचेस वगैरे होत नाहीत म्हणून. तर आता इथे आधी मी ओल्या फडक्याने पुसून घेतलं आणि त्यानंतर कोरड्या फडक्याने व्यवस्थित पुसून घेतलं. त्यानंतर पाणी जे आहे ते वायफरने व्यवस्थित असं क्लीन करून घेतलं. आणि ओटा जर तुम्ही रोजच्या रोज व्यवस्थित असा धुवून वगैरे ठेवला ना की तो जसाच्या तसा दिसतो. तर हा ओटासुद्धा जवळजवळ आता आम्हाला घर बांधून 8 ते 9 वर्ष झालेली आहेत, पण अजून पण तो जसा होता तसाच दिसतो, कारण की आपण जसं ठेवतो तर त्याच हिशोबाने आपल्या घरातली ज्या जागा असतात त्या क्लीन राहत असतात. तर आता इथे मी ओटा क्लीन करत होते तर तिथे खिडकीमध्ये ही एक चिमणी आहे जी की घरटं करत आहे बघा. आता 2 दिवस झालं ती रोज थोडे थोडे करून ज्या काड्या वगैरे म्हणतो ना आपण, तर त्या घेऊन येत असते. तर ते मी आता थोडंसं शूट केलेलं आहे. आणि रोज ती 2-3 दिवस झालं म्हणजे चालू आहे की थोडं थोडं आणायचं आणि ते घरट्यासाठी तयार करायचं. तर जसं की आता पावसाचं वातावरण झालेलं आहे तर पक्ष्यांची घरट्यासाठी ही गडबड असतेच असते, कारण की कसं बाहेर पाऊस पडला की मग त्यांना निवाऱ्याची जागा नसते, तर त्या हिशोबाने ते मग असं घरटं वगैरे तयार करत असतात. तर आता इथे किचनमध्ये बघा जी खिडकी आहे तर तिथे त्यांनी घरटं करायला सुरुवात केलेली आहे. आणि असं पक्ष्यांनी आपल्या घरामध्ये घरटं करणंसुद्धा वास्तुशास्त्रानुसार चांगले संकेत असतात. तर असं म्हणतात की पक्ष्यांनी आपल्या घरामध्ये घरटं केलं तर ते शुभ मानलं जातं. आणि पावसाळा सुरू होण्यापूर्वी प्रत्येक पक्ष्यांची ही लगबग असते, त्यांची घर बनवण्यासाठी त्यांची तयारी सुरू असते.
आणि जे काही बारीक गवत असतं किंवा जे काही त्यांना दिसेल तर ते सगळं ते गोळा करत असतात आणि त्यांची जी राहण्याची सोय असते तर ते सगळं ते स्वतः करत असतात. तर आता बघू शकता तुम्ही पक्षी कसे स्वतःचं घरटं तयार करत आहेत आणि जे ते हे जेव्हा पूर्ण होईल तर त्यावेळेसचा जो व्हिडिओ आहे तर तो सुद्धा मी तो तुमच्यासोबत नक्कीच शेअर करेन. तर आता ते कामे मी उरकून घेतली घरातली बाकीची. त्यानंतर मग आता सकाळचा टायमिंग होता तर मग जो कापूर असतो तर तो मी घरामध्ये सकाळी ही जी मशीन आहे तर त्यावरती ठेवत असते. तर कापूर हा सकाळी रोज आपल्या घरामध्ये असं कापराच्या ज्या वड्या असतात तर त्या असं म्हणतात की त्याचा धूर आपल्या घरामध्ये जर पसरला तर जी निगेटिव्ह एनर्जी असते तर ती बाहेर जाते. तुमच्या घरामध्ये जर काही वादविवाद वगैरे होत असतील किंवा जर तुम्हाला काही आर्थिक प्रॉब्लेम्स वगैरे असतील तर ते सॉल्व्ह होतात असं म्हणतात. तर त्यासाठी तुम्ही सुद्धा नक्कीच घरामध्ये जो कापूर असतो तो तो जाळावा असं म्हणतात. आणि त्याने कसं होतं, घरातलं वातावरणसुद्धा छान होतं आणि जो कापराचा सुगंध असतो तो पूर्ण आपल्या घरभर पसरतो आणि जे वातावरण असतं तर ते सुद्धा शुद्ध होतं. आणि शक्यतो कापूर जो असतो तो वापरताना भीमसेन जो कापूर असतो तर तोच घ्यायचा आणि साधा जो कापूर असतो तो आपण आरतीसाठी यूज करत असतो. आणि ही मशीन मी ऑफलाईन घेतलेली आहे. तुम्ही कुठल्याही शॉपमध्ये गेला जिथे तुम्हाला देवाचे जे काही सामान वगैरे असतं ते मिळतं तर तिथे तुम्ही घेऊ शकता. तर ही मशीन मी 250 रुपयाला परचेस केलेली आहे आणि मी रोज सकाळी आणि संध्याकाळी दोन टाईम घरामध्ये असं हे कापराचं जे धूर असतो तर तो करत असते. आणि काही नाही, फक्त यामध्ये या वड्या ठेवायच्या असतात आणि लाईटवरतीच असते ही मशीन, तर त्याच्यामुळे फारसं एवढं काही नाही आहे, तुम्हाला जास्त काही कष्ट वगैरे घ्यायला लागत नाहीत. तर तुम्ही सुद्धा नक्कीच ट्राय करा. त्यानंतर ना मग इथे आम्ही शेतात गेलेलो होतो. तर ही सदाफुलीची रोपे आहेत जी की जीविका घेऊन आलेली होती. तर इथे बघा तिची तयारी चालू आहे ती लावण्याची. आणि तिला अशी रोपे लावायला खूप आवडतात, म्हणजे तिला शेतातली जी काही कामे असतात तर ती करायला तिला खूप आवडतं आणि ती अगदी फुल एनर्जीने ती कामे करत असते. म्हणजे तिला बाहेरचं जे काही कामे सांगा तुम्ही शेतातली ती सगळी करायला तयार असते. तर आता इथे जी ती रोपे घेऊन आली होती तर तिची आजी तिला इथे खड्डा कांडून देत होत्या आणि त्या खड्ड्यामध्ये ती ती रोपे लावत होती. तर खड्डा असा खांदून घेतला छोटासाच आणि त्यामध्ये ती रोपे मग लावायची आणि मग 2-3 दिवस कंटिन्यू पाणी दिलं की आपोआप ते व्यवस्थित येतात. फक्त थोडंसं तुम्हाला मेहनत घ्यावी लागते, पाणी वगैरे व्यवस्थित घालावं लागतं. आणि इथे बघा ती किती खुश आहे, ही रोपे लावताना तिला खूप आनंद होत होता आणि ती मला सुद्धा म्हणत होती की जा तू पाणी घेऊन ये, आम्ही दोघी इथे काम करतोय आणि तू व्हिडिओ रेकॉर्डिंग करतीये. तर मग इथे मी तिच्या आजी बघा तिला असं खड्डा वगैरे करून देत होत्या आणि त्या दोघींचं चाललेलं होतं. तर हे बघा आमच्या शेतातली ही झाडे आहेत आंब्याची. तर आता शेतामध्ये जास्त काही नाही आहे कारण की पाऊस काय अजून एवढा पडलेला नाही. आणि इकडे शेजारी ती दुसऱ्यांचं शेत आहे.
माझेच म्हणजे चुलत आजं सासरे आहेत, तर त्यांचं ते शेत आहे. तर तिथे त्यांनी भुईमुग आणि कांदे लावलेले आहेत आणि हे आमचं शेत आहे. तर इथे घरामागे बघा जीविकाने रोपे व्यवस्थित अशी लावलेली होती, पण थोडीफार ती वरती आलेली होती, म्हणून मग मी ती पुन्हा सेट करत होते खाली, जेणेकरून मग ते जळून वगैरे जाणार नाही. आणि याची फुलेसुद्धा खूप छान असतात. तर आता बघूयात, पाऊस तर पडला तर मग पाणी वगैरे द्यायची गरज नाही, पण जोपर्यंत नाही आहे तोपर्यंत त्यांची व्यवस्थित अशी काळजी घ्यावी लागेल. तर आता इथे आम्ही रोपे वगैरे सगळी लावून घेतली आणि जीविकाला खूप आनंद झालेला होता आणि ती खूप म्हणजे उत्साहाने ते करत होती. सगळी रोपं वगैरे ती स्वतः घेऊन आली होती जाऊन. आणि इथे बघा आजीचं आणि नातीचं हे असं चाललेलं होतं काम. आणि त्यानंतर ना मग सगळ्यात शेवटी रोपांना पाणी वगैरे देऊन घेतलं तिने, कारण की मग आता पावसाळा नाही आहे, तर त्याच्यामुळे पाण्याचं थोडंसं आपल्यालाच बघावं लागेल. तर मग आधी तिला मी म्हटलं पाणी वगैरे व्यवस्थित असं खड्ड्यामध्ये त्या टाक, जेणेकरून मग पाऊस जरी नाही आला तरीसुद्धा चालेल. तर त्यानंतर ना मग आम्ही शेतामध्ये आलो. तर हा बघा, हा आहे आमचा भुईमुग. तर आता अजून याला काही शेंगा वगैरे आम्ही आलेल्या नाहीत, पण जसं जसा पाऊस येईल तर तसं तसं पुढं शेंगा याच्या मोठ्या होत जातात. तर तुम्हाला दाखवते कसा आहे आमच्या शेतातला भुईमुग. तर याचं मी थोडासा क्लिप शूट केलेली होती. तर चला तर मग आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. उद्या पुन्हा भेटूयात एका नवीन व्हिडिओसोबत.